अरे फ्रेम ओढा. घेतली घेतली, झूम केली घेतली. हॅलो हॅलो, हा अरे इथं बॅनर फाडला पण ए, नितीन कंपनीच्या ब्रिज खालीच. हा.
सप्रेम जय महाराष्ट्र. आज शिवसेना ठाणे जिल्हा शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपण कालपासून पाहताय कशा प्रकारे ठाण्याच्या आमच्या राजन विचारे साहेबांना, शिवसेना नेत्यांना कशा प्रकारे एक केविलवाणा प्रयत्न मी पाहतोय, केविलवाणा प्रयत्न करून एक बदनाम करण्याची साजिश करण्यात आली, जी की खरं तर अंगलट आलेली आहे. अंगलट यासाठी सांगतो कारण प्रश्न त्यांनी विकासावर विचारलेला आहे. ठाण्याच्या विकास कामांवर प्रश्न विचारलेले असताना आपलं लक्ष भरकटवण्यासाठी जाणीवपूर्वक कशा प्रकारे शहीदांचा किंवा सैनिकांचा, देशाच्या सर्वोच्च सैनिकांचा कशा प्रकारे अपमान केला जातोय, अशा प्रकारे एक जोडून तोडून मोडून काय तुम्हाला म्हणायचंय ते म्हणा, तो व्हिडिओ बनवून त्याच्यावर ठाण्याच्या विद्यमान खासदारांचा आपण व्हिडिओ पाहिला. आता इथे आम्ही उत्तर देतो आणि त्यानंतर काही त्यांच्या त्यांच्याच काही मंडळींचे आणखी काही व्हिडिओ व्हायरल झाले. खरं तर त्या बाकीच्यांना उत्तर देण्याची मला इथे अजिबात गरज वाटत नाही, पण उत्तर इथे ज्यांनी तो मॉर्फ मॉर्फ म्हणण्यापेक्षा जो तोडून मोडून जो व्हिडिओ केलाय ना, पुढचे दहा सेकंद दाखवायचे, मागचे दहा सेकंद दाखवायचे, संपूर्ण व्हिडिओ दाखवायचा नाही. खरं तर पत्रकार बांधवांकडे तो व्हिडिओ पूर्ण आहे. काय सांगितलंय त्या व्हिडिओमध्ये, काय म्हणालेत खासदार राजन विचारे साहेब, शिवसेना नेते काय म्हणाले, ते म्हणतायत म्हणजे बरं तो आरोप कुणावर आहे? तो आरोप आहे सरकारवर, जवानांवर नाही. देशाच्या सर्वोच्च जवान, आज आमचा विश्वास फक्त न्यायव्यवस्था, एक मीडिया आणि देशाचे, भारताचे जवान, भारताची आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्यावरच आमचा विश्वास आहे आणि देशाचं सर्वोच्च संविधान.
आज त्यांच्यावर हा आरोप करताना जरा पाहायचं होतं ना त्यांची कामं सैनिकांविषयीची. ज्यावेळेस सव्वीस अकराचं हल्ला झाला आपण सर्वांनी पाहिलात, त्या सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर मला वाटतं चार पाच महिन्यांचाच कालावधी गेला असेल, ठाण्यामध्ये त्यांच्या नावाने स्मारक झालं, अख्खं एक उद्यान झालं. त्याच्यामध्ये दरवर्षी सव्वीस अकराच्या दिवशी आपण शहीद पत्नींचा सन्मान करतो, शहीद पत्नींचा, वीर पत्नींचा सन्मान करतो आणि ही अविरत चालू आहे. असं नाही की एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, हे सांगावं लागत नाही. देशप्रेम हे आतून असतं, हे असे जोडून तोडून मोडून व्हिडिओ दाखवून हे होत नाही. त्यानंतर चौदा ऑगस्टला आपण पत्रकार बांधवांनाच मी विचारतो, चौदा ऑगस्टला दरवर्षी आपण जो झेंडावंदनाचा कार्यक्रम करतो, देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम करतो, त्या कार्यक्रमामध्ये आपण पाहत असाल माजी लष्करी अधिकारी असतील, इतर सरकारी अधिकारी असतील, विशेषतः सैनिकांच्या हस्ते हा झेंडावंदनाचा मान हा सैनिकांना असतो आणि ते ऑन गणवेशामध्ये आलेले असतात, सर्व वरिष्ठ जे निवृत्त आहेत सगळे. आम्हाला सांगायचं सैनिकांचा मान कोण करतंय कोण नाही करत, यांनी सांगावं. हे कुठे असतात चौदा ऑगस्टला? बरं, अनेक अनेक विधानांना त्यांनी तिथे हात घातला की दहा वर्ष खासदार होतात, आम्हाला लाज वाटते वगैरे. तुम्हाला वाटत असेल, पण ठाणेकर आजही त्यांच्या समस्या घेऊन माजी खासदार राजन विचारे साहेबांकडेच येतात. त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे आमची कामं इथेच सोडवली जातील. ठाणेकर शोधतात, आताचे खासदार कुठे त्यांना शोधतात. मला एक साधा प्रश्न मला पडतो, ठाणेकरांना आपण भूलथापा देताय का? ठाणे जेव्हा प्रश्न तुम्हाला विकास कामांवर विचारलाय, म्हणजे तुम्ही कोपरी पुलाचं पाहिलं असाल, संथगतीचं काम पाहिलं असाल, संथगती म्हणा, स्लो म्हणा की बंदच म्हणा, मला माहित नाही. साधा रेल्वेचा मेगा ब्लॉक घेण्यासाठी सुद्धा किती पाठपुरावे करावे लागतात. तो मेगा ब्लॉक भेटे ना यांना, तो आत्ता आत्ता भेटतोय. आता काँग्रेसचा विषय काढतात, काँग्रेसचा, काँग्रेसचं काय ते शेणाचा वास वगैरे मी ऐकलं. माझा साधा प्रश्न आहे, काँग्रेस बरोबर कोण जात होतं दोन हजार चार साली? कुणी आणलं ह्या पक्षामध्ये पुन्हा शिवसेनेमध्ये आपणास? काय बोलावं आपण ह्या सगळ्या गोष्टींविषयी? बरं, आपण कशाला ह्या सगळ्या बघा बरा प्रश्न विचारलाय ना, आपल्या विकासाचा विचारलाय ना, आपण आपल्या विकास कामांनी उत्तर द्यावीत की बाबा वर्ष तीनशे पासष्ट दिवस चाळीस दिवस झाले, तीनशे पासष्ट अधिक चाळीस दिवसांचा काळ लोटलाय, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, ही चार कामं आमच्याकडनं झाली किंवा ह्या कामांचा पाठपुरावा झाला. चला, एकाच वर्षाचा काळ गेला आपण म्हणून समजू शकतो. मग ती कामं का नाही ठेवली जात आहेत? आपण कामं ठेवा, लोकांना सांगा एवढी एवढी कामांचा पाठपुरावा, एवढे तारांकित प्रश्न विचारले, एवढे अनस्टार्ड प्रश्न विचारले, एवढे शून्य प्रहरात प्रश्न विचारले, हे कधी होणार हे सांगितलं गेलं पाहिजे. हे असे व्हिडिओ बनवून आपण लोकांना किती म्हणजे किती काळ करायला हे सगळं?
पाच म्हणजे बघा पाच वर्षांचा काळ काढायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टींवर काळ काढता येत नाही, आपल्याला कामांवरच बोलावं लागेल. आज ठाण्याचा सॅटिस टूचा प्रकल्प असेल, ठाणे गायमुखचा तो रस्त्याचं काम असेल, उन्नत रोडचं काम असेल, अगदी मीरा भाईंदरची कामं सांगू शकतो, अगदी त्या छत्रपती शिवाजी महाराजच्या तीन उड्डाणपुलांचं मी सांगू शकतो, कितीचा निधी मंजूर करून आणला, अगदी नवी मुंबईच्या काटाई ऐरोलीचं काम मी सांगू शकतो, दिघा रेल्वे स्थानकाचं काम मी सांगू शकतो, त्यानंतर मुलुंड ठाण्याच्या मधल्या ऐरोलीच्या मुलुंड ठाण्याच्या मधल्या आपल्या स्थानकाच्या विषयीचं पाठपुराव्याचं मी सांगू शकतो. अनेक अनेक गोष्टी आपल्याकडनं ह्या उर्वरित कामांचा किती पाठपुरावा झाला ना, खरं तर या सर्वावर बोललं गेलं पाहिजे. माझ्यासोबत माझे युवा सेनेचे सहकारी सुद्धा आहेत, ते सुद्धा आपलं ह्यावर मनोगत, कारण आता युवा सेनाच ह्याच्यावर बोलणार आहे. जे काही असेल तर आवाज युवा सेनेचाच असणार आणि युवा सेनेकडनंच हा मेसेज जाणार आहे. प्रतीकजी,
जय महाराष्ट्र. माझं नितीनजी लांडगेना यांना आवाहन आहे की पहिलं तुम्ही संसद रत्न पुरस्कार कसा दिला जातो ना त्याच्याबद्दल चौकशी करावी. आता मी तुम्हाला वेद कुमार करून एक जण आहेत, आता के श्रीनिवासन प्राईम पॉईंट फाउंडेशन तर्फे संसद रत्न पुरस्कार दिला जातो. आता हा पुरस्कार देताना संसदमध्ये किंवा आपल्या लोकसभेमध्ये काय कामं केली त्यानुसार हा पुरस्कार दिला जातो. तर तर माझं नितीनला आव्हान आहे की तू सांग आम्हाला की तू काय कामं केली किंवा तुम्ही जेव्हा आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काय कामं केली म्हणून त्यांना संसद रत्न पुरस्कार भेटला, हे तुम्ही स्पष्ट करावं. विचारे साहेबांनी मूळ मुद्दा काय मांडला होता की तो जो गर्डर टाकला गेला तो गर्डर दोन वर्षानंतर टाकला गेला आणि ज्या कंत्राटदारांमुळे ते सगळं गोंधळ सुरू आहे तुम्ही त्याच्याबद्दल विचारा ना, तुम्ही त्याच्याबद्दल प्रश्न मांडत नाही आहात. आमचा मूळ मुद्दा विचारे साहेबांनी तो मांडला, त्याच्यावरती ह्या शिंदे गटाकडे कुठलंही उत्तर नाहीये म्हणून नितीन सारखे हे जे चमचे आहेत ह्यांना हे सगळं पुढे करावं लागतं आणि हे अत्यंत निंदनीय आहे. माझं आव्हान आहे आपलं कोण आपले ते कोण कोण होते आपले ते हे जे कंत कंत्राटी जी युवा सेना होती त्याच्यामध्ये अभिषेक शिंदे किंवा आपला
कंत्राटी असून
किरण.
किरण. माझं किरणला विचारायचं आहे की काय रे बाबा मित्रा, काय केलं विचारे साहेबांनी तुम्हाला कमी?
इथून आवाज येतो का मधून?
हा नितीन लांडगे मला अत्यंत मला बघून एकदम वाईट वाटलं. नितीन लांडगे या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याला विचारे साहेबांनी मातोश्रीवरती नेलं.
विसरले ते तुम्ही.
राजकारणामधला जो पहिला फोटो बाळासाहेबांचा आशीर्वाद घेताना तुझा आहे ना तो विचारे साहेबांमुळे. त्याच्यामुळे जेवढा झुलायचा झूल आहे ना तो झूल, पण बापाला विसरू नको.
हा फोटो आहे.
सागर बोला.
सगळ्यात पहिल्यांदा हा फोटो दिसतोय राईट, बाळासाहेबांचा आशीर्वाद घेताना. हा जेव्हा बाळासाहेबांचा आशीर्वाद तुम्ही घेत होतात नितीनजी, तुम्ही जेव्हा युवा सेनेत सुरुवात केलीत ते कोणाच्या आशीर्वादाने केली, कोणाच्या सोबत असल्यामुळं तुम्हाला इथपर्यंत आता पायरी आली आणि आता सध्या तुम्ही ज्यांचं काम करताय ते त्यांच्या वेळ त्यांच्यासोबत पण तुम्ही किती वेळ असणार आहे आता हे आम्हालाही माहीत नाही. पण या माणसामुळे तुम्ही बाळासाहेबांच्या चरणांना स्पर्श केला, त्या माणसाला तर विसरू नका. दुसरी गोष्ट, हा आहे दिल्ली संसद भवनाचा फोटो. संसद भवनाला यांना सगळ्यात पहिली पायरी चढायला लावणारे राजन विचारे. त्यामुळं त्यांना असं वाटत असेल, अरे आता दादांनी सांगितलं, माणूस पक्षी पिल्लं घालतो, अंडे घालतो, त्याला स- संगोपन करतो, तो उडून जातो, त्याला दुसरा घरटं बनवतो. अरे पण तो त्याच्या परत येऊन त्याच्या आईला मारायला येत नाही ना.
खरंय.
काय तुम्ही विचार करताय, तुम्ही काय बोलताय? जी काल आज सकाळी जी प्रेस कॉन्फरन्स, काय त्यांचं कंत्राटी युवा सेना जे आपलं नाव आलंय, मला वाटतंय पत्रकारांनी पण तेच नाव ठेवले, पण पत्रकार लपवून सांगतात कंत्राटी युवा सेना.
भाड्याने आणलेली माणसं.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो, एकाच्या पण चेहऱ्यावरती खुशी असेल का हो बोलताना? इथे तुम्ही ना असा कॅमेरा फिरवून बघा, एकाच्याही मनामध्ये खंत नसणार की आम्ही इथं उभे आहेत, कारण आमचे कुठं अडकलेले नाही आहेत. पण तुम्ही, मी नितीनजींना एक सुसंस्कृत व्यक्ती मानवतो, कारण त्यांच्या नेतृत्वात आम्ही युवा सेनेमध्ये साहेबांसोबत तेही आले, आम्ही आलो. जे काय आमची दहा बारा वर्ष युवा सेनेत गेली. आणि तुम्हाला ना इकडच्या जे जुने पत्रकार असतील त्यांना सर्वांना माहिती आहे, ठाण्याची युवा सेना ही फक्त आणि फक्त राजन विचारे साहेबांमुळे राहिली आतापर्यंत. हे आता जी युवा सेना आहे ती म्हणत नाही मी, रेंज रोवर आणि बी एम डब्ल्यू मधली फिरणारी युवा सेना नसते. त्या डिस्कवर आणि त्या ऍक्टिवावरती पन्नासचं पेट्रोल टाकून सभेला जाणारी ही खरी युवा सेना राजन विचारे यांनी बनवली.
खरंय.
ही अशी मंत्रालयातून कंत्राट घेऊन आलेली नाही. आपले आपले कामं सांभाळून, आपल्या आपल्या गाडीत आपल्या इमानाचं पेट्रोल टाकून राजन विचारे असू देत, त्यावेळेचे जे काही आमदारकीला असू देत, खासदारकी असू देत, स्थानिक नगरसेवक असू देत, त्यांना निवडून आणणारी जी युवासेना आहे ना ती इथं आहे, तिकडे नाही. त्यामुळे ती तुम्ही युवासेना जी बोलत असाल ती मला माहीत नाही कोणती युवासेना आहे नक्की, कारण त्यांचा अध्यक्ष कोणी आहे पत्रकारांना तरी माहित आहे का? सांगा मला, तुम्हाला माहिती पडलं अध्यक्ष तर मला पण सांगा. आमचे आदित्य अध्यक्ष आहेत आदित्य उद्धव साहेब ठाकरे. आणि हेच युवा सेनेचं तुम्ही विकिपीडिया खोलाल ना किंवा तुम्ही गुगल सर्च कराल तेव्हा युवा सेना अध्यक्ष म्हणून फक्त एकच नाव माणूस येतं, आदित्य उद्धव साहेब ठाकरे. त्यामुळं जे काही आता तुम्ही आज सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्या गोष्टीला ते कोण पदाधिकारी होते मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये थोडेफार आमचे जे बोलतात ना जुने, आता ते गरकावेधी असे होते, लंका ढायली नाही, ते लंका तिकडे आहे, तिकडं अयोध्या आहे. तुम्ही ज्या माणसावर आरोप करताय तो राजन विचारे साहेब, त्या माणसाने जेव्हा तिकडे अमरनाथला अमरनाथ यात्रेवर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेला जेव्हा दिघे साहेब आणि बाळासाहेब यांनी जेव्हा हाक दिली त्या दिवसापासून तो माणूस त्या आज तक आहेत
अगदी
अमरनाथ यात्रा चालू.
अमरनाथ यात्रेला जातोय. कोण गेला अमरनाथ यात्रेला आपल्याला दुसरं?
तीस वर्ष तीस वर्ष जवळपास, कित्येक वर्षांपासून.
जवळजवळ तीस वर्ष हे तप करतोय तो माणूस दिघे साहेबांच्या प्रेमापोटी, दिघे साहेबांच्या शिष्य. जे कोण म्हणत असतील त्यांना लकला बसो, पण दिघे साहेबांचे खरे शिष्य हे राजन विचारे आहेत. दुसरी गोष्ट, आता मलंगगड बोलाल, मलंगगडाच्या मुक्तीची जे आपण जे आंदोलन केलं दिघे साहेबांचं, त्या मलंगगडावरती राजन विचारे हेलिकॉप्टर नाही आहेत. राजन विचारे या दोन पायावरती येतात, कारण ह्यात अजून पण त्यांच्या दम आहे आणि अजूनही चालत मलंगगडावरती येतात. या सगळ्या युवासेना जे काही होते नावाने युवासेना, त्यांनाही माहिती आहे राजन विचारे काय आहे. अरे यार तुम्ही कोणावरती आसमान में थूकने वालो इतना सोच लो, तुम पलट के तुम्हारे पे गिरने वाली है.
सही बात, सही बात, सही बात.
त्यामुळं तो विचार करून बोला. अरे सूर्यावर थुंकताय तुम्ही. ज्या माणसाने तुम्हाला घरातून बाहेर काढलं आणि पोचवलं, आता ठीक आहे शिंदे साहेब तुम्हाला आता मंत्रालयात घेऊन जातात, आता तुम्हाला गाडीत लाल दिवात घेऊन जातात, तुम्हाला मोठी मोठी मर्सडीज काय काय मिळत असेल. अरे पण मगाशी आता ते माझ्या लहान तोंडी मोठा घास होईल, पण ते बोलतात ना काहीतरी झूल और बाप को मत भूल. अरे यार काय मा जर आपण कुठून तरी ज्या मूळ भागातून आपण जर वर येतोय आणि तिथून आपण वर आल्यानंतर आपण काहीतरी मोठं होतो, नावाला एक क्षणिक आपल्याला सुख मिळतं, त्या क्षणिक सुखासाठी तुम्ही आईबापाला शिव्या देणार किती दिवस? किती दिवस टिकणार आहे क्षणिक सुख? त्यांनाही माहिती आहे, जर एकदा स्वप्नभंग झालं त्याच्यानंतर त्यांना असे मानाखाली घालूनच इथे फिरायचं. त्याच्यामुळं आमचे ते जवळचे सगळे थोडेफार त्यातले मित्र आहेत, त्यांना एक विनंती आहे माझी की सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करू नका, काहीच मिळणार नाही, ते तुमच्याकडे देणार आहे.
अगदी
एवढंच सांगतो. शेवटचं त्यावेळेला पण मी सांगितलं, आताही सांगतो, राजन विचारे ना हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे खरे शिष्य आहेत. त्यांच्या स्कूटीवरती ज्या वेळेला एम ई टी असते जुन्या, त्याच्यावरती सोबत फिरणारा माणूस राजन विचारे आहे. त्यामुळे तुम्ही कुणाला नादाला लागताय? एकच सांगतो, नाद करा पण राजन विचारांचा नाही.
बापाचा करू नका.
येस येस बघा, लक्षात घ्या, जवळपास साडेपाच लाख ठाणेकरांनी विश्वास दाखवलेला आहे. साडेपाच लाखांच्या आसपास ठाणेकरांनी विश्वास दाखवला आहे. मतदान झाले साडेपाच लाखांचं. आम्हाला बोलायला लावू नका आपलं मतदान कुणाचं आहे आणि कसलं आहे ते. पुन्हा पुन्हा त्या गोष्टींमध्ये जात नाही, पण आजही साडेपाच लाख ठाणेकर पाठीशी उभा आहे. म्हणतात ना, हे काय म्हणाले, आडनाव तुमचं विचारे, पण अविचारांची टाळ वाजवतायत. ही अविचारांची टाळ नाहीये, ही निष्ठेची माळ समजतो आम्ही, निष्ठेची माळ. कारण आज धर्मवीर दिघे साहेबांचा, जसं आमचे सहकारी म्हणाले, धर्मवीर दिघे साहेबांचा विचार घेऊन ते पुढे चाललेत. आज खरं तर शिंदे गटाचं खरं अपयश मी तुम्हाला सांगतो कुठे खरं अपयश आज दोन अडीच वर्षांपासून आपण जे पाहताय ना, त्या दोन अडीच वर्षांपूर्वी खरी अपयश कुठे आलं तर ठाणे. म्हणजे एवढ्या महाराष्ट्रातले आमदार घेतले, खासदार घेतले, पण महाराष्ट्रातल्या या ठाण्यातला खासदार तुमच्या सोबत आला नाही. ही तुमची खरी शोकांतिका आहे, हे तुमचं खरं अपयश आहे. आणि ती सल आजही इथे मनामध्ये आहे कुठेतरी. ती सल तुम्हाला टोचते आतून की आम्हाला ठाण्यात आम्हाला अपयश आलं. ठीक आहे, तुम्ही खासदारकी जिंकली, दाखवली, जे काही असेल ते, पण आजही पुन्हा सांगतो, ठाण्यातली जनता राजन विचारेंनाच आजही खासदार मानते आणि त्यांच्याकडेच आपल्या समस्या घेऊन येते. ठीक आहे, आम्हाला चार वर्षाचा काळ काढायचा आहे, तीनशे पासष्ट दिवस संपलेत, आणखी जातील ही चार वर्ष. पण आजही सांगतो, हे निष्ठ आता बघा, हे मुकुट असतात, जे मुकुट कायमस्वरूपी असे डोक्यावर नसतात. सत्तेचे मुकुट बोलतो ना आपण त्याला, कायमस्वरूपी डोक्यात नसतात. हे येतात, हे जातात, हे चढवणारी जनता, हे उतरवणारी जनता असते. आणि त्या जनतेला जेव्हा गृहीत धरलं जातं ना, त्यावेळेस ही असली तोडको तोडून मोडून तोडून मोडून दाखवायचे व्हिडिओ, दाखवायचे प्रकार. एक सुमितजी व्यक्त व्हा, तुम्हाला काय सांगायचं बोला.
मुळात आता ह्यांना संस्कार नाहीत, आम्हाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे संस्कार आहेत, तर आम्ही एवढ्या खालच्या पातळीवर तर टीका करू शकत नाही. टीका तू काहीच बोलला नाही आज, त्याच्यापेक्षा डबल आणि विरोध विरोध तर काहीच केला नाही आणि तू काहीच घोषणा दिल्या नाहीत, त्याच्यापेक्षा डबल घोषणा करू शकतो आम्ही. फक्त आम्हाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे संस्कार आहेत एवढं लक्षात ठेवा.
अगदी
हे जे तू दाखवतोय, अरे विचारे साहेबांनी सुरुवातीपासून शहीदांसाठी एवढं सगळं केलं.
अगदी
आजच्या आता पत्रकारांना पण माहिती आहे की प्रत्येक पंधरा ऑगस्टला रात्री सगळ्यात अगोदर शहीदांना मान देतात. आणि तू कुठली वेडी वाकडी व्हिडिओ दाखवून तू बोलतो विचारे साहेब एवढे बोलले, आणि तू गेला होता आज तिकडे, पण थोडे दिवस थांब, तू एक बेड करायला गेलता, एक दहा एक दहा तर बेड आम्ही तुझ्यासाठी जागा करू तिथे.
अगदी अगदी. आज या पत्रकार परिषदेत सांगता करताना एवढंच सांगतो, राजकारण आपल्या बाजूला, राजकारण आपल्या बाजूला, पण आपण आरोप कुणावर करतो आणि कुठल्या दर्जाचे करतो, कुठली पातळी सोडून करतो हेही पाहायला हवं. आपण अशा व्यक्तिमत्वावर, ज्या व्यक्तिमत्वाचा हात निष्कलंक आहे, ज्या जे व्यक्तिमत्व निष्कलंक आहे, या अशा व्यक्तिमत्वाला तुम्ही जे असं प्रकार करताय ना, हा प्रकार जर असा तुमच्याकडून पुन्हा दिसला तर याच्याही पेक्षा, मी तुम्हाला मागेही सांगतो, बॅनरच्या वेळेस पण तेच झालं, याच्याही पेक्षा मागे जे बॅनर झाले त्याच्याही पेक्षा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आम्ही असाच हा इथून इशारा देतोय की अशाच प्रकारची आता या आता आमच्या सहकाऱ्यांनी खूप संयम ठेवलेला आहे, कारण आम्ही धर्मवीर दिघे साहेबांची शिकवण पाळतो, बाळासाहेबांचे विचार पाळतो. पण पुन्हा सांगतो, याच्याही पेक्षा वाईट उत्तर देता येतं. शेवट करा.
एवढंच सांगेन, लबाड लांडगा ढोंग करतोय, तिकिटासाठी सोंग करतोय.
जय महाराष्ट्र.
आणि अजून एक,
शिवसेना.
नितीनजी, आम्हाला माहिती आहे तुम्ही आमचे सहकारी आहात, होतात, पण ज्या युवा नेत्याच्या एका फोनवरून तुम्ही हे सगळं करताय, तुम्ही हे करू नका. शिवसैनिक कधीच एकमेकांवर एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करत नाही. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजन विचारे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तर काल खासदारांचा कोपरी, माजी खासदारांचा कोपरी ब्रिजचा दौरा होता, त्यावेळेस खासदार म्हणाले बच्चा है अभी, त्याला प्रत्युत्तर देत म्हटलं जातंय शेर का बच्चा है. कसं बघता ह्या वक्तव्याकडे, या विधानाकडे?
आता शेर का बच्चा की बच्चा याचं उत्तर खासदार राजन विचारे साहेबच देतील व्यवस्थित तुम्हाला पुन्हा. हा?
शेरच उत्तर देईल.
आता आमचा शेरच त्याला उत्तर देईल. ते मागे तुम्हाला सांगितलेलं तुम्हाला आठवत असेल कदाचित, आतमध्ये जहाज बुडायला लागल्यावर काय होत असतं. पण ठीक आहे, जाऊ द्या, त्या सगळ्या प्रश्नांना उत्तर आमचा शेरच देईल तुम्हाला, एवढंच सांगतो.
घालून शेर होत नाही. चुवा आहे हो.
जे काही असेल ते. हं? जय महाराष्ट्र.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.